नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. झटपट सूत्रसंचालन कसे कराल याबद्दलच्या टिप्स या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला देतोय, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक, मानसिक तयारी. अचानक सूत्रसंचालनाची जबाबदारी आल्यानंतर निवेदकानं घाबरून न जाता आत्मविश्वासानं त्या कार्यक्रमाला सामोरे जा. कार्यक्रमामध्ये तुम्ही उपस्थित आहात हीच तुमची पहिली पात्रता आहे. त्यासाठी निवेदकानं स्वतःवरती विश्वास ठेवावा. दोन, कार्यक्रम समजून घ्या. थोडक्यात कार्यक्रमाचा उद्देश, कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे कोण आहेत, कार्यक्रमामधला क्रमिक भाग असतील असे पटकन जे मुद्दे आहेत ते निवेदकानं समजून घेणं गरजेचं आहे. आणि दोनच मिनिटांमध्ये कार्यक्रमामधला असणारी संपूर्ण कार्यक्रम पत्रिका, मूळ रचना ही निवेदकानं स्वतःच्या डोक्यात आखणं गरजेचं आहे. तीन, भागांची रचना. एक, सुरुवात, स्वागतपर ओळख, कार्यक्रमामधली असणारी भूमिका, तसेच कार्यक्रमामधला मध्य म्हणजे प्रत्येक क्रमांक सादर करताना थोडक्यात प्रस्तावना आणि कार्यक्रमाचा शेवट, आभार प्रदर्शन आणि समारोप हे निवेदकानं समजून घेणं महत्त्वाचं आहे. चार, वापरायचे प्रभावी वाक्य. सूत्रसंचालकाने संपूर्ण कार्यक्रमामध्ये कोणकोणती प्रभावी वाक्य वापरायचे आहेत याचं नियोजन, याचं आयोजन निवेदकानं कार्यक्रमाच्या अगोदरच करणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, सन्माननीय उपस्थितांना माझा मनपूर्वक नमस्कार. आता आपण कार्यक्रमाच्या पुढील भागाकडे वळूया. मंडळी, हा क्षण आहे आपल्या मनाच्या कोपऱ्यात साठवून ठेवण्यासारख्या किंवा आपल्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया मान्यवरांचं, अशा रीतीनं सूत्रसंचालकानं त्या प्रसंगी बोलणं महत्त्वाचं आहे. पाच, कार्यक्रमामधलं असणारे मान्यवरांचं नाव, त्यांचं पद आणि क्रम ठळकपणे लक्षात ठेवावा हे निवेदकानं समजून घ्या. पाहुण्यांचं नाव, त्यांचं व्यवस्थित असणारं पद नीट लिहून घ्या किंवा तुमच्या ते लक्षात ठेवा. चुकीचा नामोल्लेख करू नका किंवा पदाचा देखील चुकीचा उच्चार निवेदकानं करू नये. सहा, वेळेचं भान ठेवा. झटपट सूत्रसंचालन म्हणजे वेळ वाचवत प्रभावीपणे कार्यक्रम रेखाटणं. अनावश्यक बोलणं टाळावं आणि सूत्रसंचालकानं मुद्देसूद बोला. पहाडी आवाजामध्ये बोलणारा निवेदक म्हणजे तो प्रभावी सूत्रसंचालक असतो असं नाही. निवेदकानं मुद्देसूद बोलणं गरजेचं आहे, हे आपण समजून घ्या. सात, चारोळ्या, म्हणी यांचा वापर. थोडक्यात पण भावस्पर्शी भाषा निवेदकानं वापरावी. उदाहरणार्थ, प्रत्येक क्षणांचं स्वागत असावं, प्रत्येक क्षणांचं स्वागत असावं, शब्दात गोडवा, चेहऱ्यावरती हास्य असावे. अशा रीतीनं त्या ठिकाणी आशय सौंदर्य वाक्य निवेदकानं त्या त्या प्रसंगी वापरणं महत्त्वाचं आहे. आठ, भाषेतील स्पष्टता आणि सूर. आपला आवाज सर्वांपर्यंत ऐकू येईल अशा टोनमध्ये निवेदकानं बोलणं गरजेचं आहे. घाईघाईमध्ये बोलणं किंवा रटाळपणे बोलणं, तीच तीच वाक्य प्रत्येक कार्यक्रमामध्ये वापरणं हे निवेदकानं टाळणं गरजेचं आहे. आपल्या भाषेतील स्पष्टता आणि सूर हे कार्यक्रमाला उंची देईल अशा रीतीनं सूत्रसंचालकानं निवेदन करणं गरजेचं आहे. नऊ, संयम आणि स्मित हास्य. कार्यक्रमामध्ये निवेदकाची गडबड झाली असं उपस्थितांना दाखवू नये. कोणतीही गडबड झाली तरी निवेदकानं आपल्या चेहऱ्यावरती हास्य ठेवणं महत्वाचं आहे. तसेच आपला संयम सोडू नये हे देखील सूत्रसंचालकांनी लक्षात घ्यावं. आणि शेवटी दहा, आवश्यक असल्यास लिहून ठेवा. सर्व वाक्य पाठ असतील तर छोटे मुद्दे तुम्ही तुमच्या असलेल्या त्या पानावरती, तुम्ही तुमच्या असलेल्या सूत्रसंचालनाच्या तुमच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये तुम्ही निवेदकांना लिहून घेणे गरजेचं आहे. जाता जाता मी आपल्याला सांगेल की झटपट सूत्रसंचालन म्हणजे केवळ तोंड उघडणं नाही, तर त्या क्षणांचा अर्थ, सुसंवाद आणि कार्यक्रमाची प्रतिष्ठा सांभाळणं हे आहे. योग्य शब्द, योग्य वेळ आणि आत्मविश्वास हाच मित्रांनो यशाचा मंत्र आहे. हे सूत्रसंचालकाने संपूर्णपणे लक्षात घेणं महत्वाचं आहे. तर सूत्रसंचालन कसं करावं याबद्दलची माहिती या ठिकाणी मी दिली आहे. व्हिडिओ कसा वाटला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.